नाशिक जिल्ह्यातील भगूर शहरातील ज्येष्ठ पत्रकार तथा रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजचे संपादक विलास डी. भालेराव यांचा वाढदिवस नाशिक रोड रिपाई PRP व सामाजिक कार्यकर्ते यांच्या वतीने कटारे वॉच हाऊसमध्ये मोठ्या उत्साहात केक भरवत साजरा करण्यात आला. रिपाईचे नाशिक उपजिल्हा प्रमुख सुभाष पी. बोराडे, माजी नगरसेवक संजय भाऊ अढांगळे, नरेंद्र केरू गायकवाड, RPI राज्य नेते सुनील गांगुर्डे, सुनील एच. कटारे, रिपाई नेते बाळासाहेब दोंदे, नाशिक महानगरपालिका अभियंता अशोक मेश्राम यांनी ज्येष्ठ पत्रकार विलास डी. भालेराव यांचा शाल, धम्मवस्त्र देऊन सत्कार केलाय व केक भरवून मार्गदर्शनपर भाषणे. त्यानंतर भगूर सावरकर समितीचे सरचिटणीस प्रशांत R. Kapse, ACP Shekhar R. Bagade, police अधीक्षक रमेशजी पवार, पोलीस निरीक्षक अमोल वालझाडे, भगूरचे जनसेवक कैलास महादू भोर, भाजपचे पर्यावरण विकास जिल्हाप्रमुख तानाजी दत्तू भोर, भाजप नेते प्रताप गायकवाड, पंकज शेलार, शिवसेना भगूर शहर अध्यक्ष विक्रम सोनवणे, नगरसेवक काकासाहेब देशमुख, मोठ्या संख्येनं आप्तेष्ट मंडळी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. रोखठोक रणरागिणी न्यूज, निर्भीड ज्योत पत्रकार फाउंडेशन परिवारातर्फे विविध ग्रुपमधून शुभेच्छा देऊन अभिनंदन केलंय.
व्हिडिओ व्हिडिओ.
आमच्या सर्वांचे लाडके समाजसेवक व भगूर गावचे रहिवासी, लोकमत पत्रकारचे ज्येष्ठ पत्रकार सन्माननीय विलासरावजी भालेराव आज यांचा वाढदिवस या ठिकाणी साजरा होत आहे. या प्रसंगी नाशिक महानगरपालिकेचे माजी नगरसेवक व सामाजिक कार्यकर्ते सन्माननीय संजयदादा अडांगळे, तसेच आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक सुनीलदादा गायकवाड, अरुणदादा सुनीलदादा गांगुर्डे साहेब, तसेच अरुण भाऊ गुंजाळ, अरुणदादा रसाळ, PRPचे नेते सन्मान्य सुनील भाऊ कटारे, मी स्वतः रिपाईचा नाशिक जिल्हा उपाध्यक्ष सुभाष बोराडे व रिपाईचे नेते बाळासाहेब दोंदे. या प्रसंगी सर्व आपण या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत. का जे पत्रकार तुमच्या आमच्या सर्वांना एक न्याय देण्याचं काम करतात, व्यक्ती छोटा असो की मोठा असो, काम मोठं असो का छोटं असो, परंतु प्रसिद्धी देणं, त्याच्या ज्या काही आशा असतील, अपेक्षा असतील, त्यांचे काही प्रश्न असतील, शासन दरबारी मांडण्याचं काम आणि सोडवण्याचं काम शासनाच्या मार्फत कसं होईल या माध्यमातून ते आपल्या वर्तमानपत्रातून त्याची बातमी देतात आणि अन्यायाला वाचा फोडतात. अशी आमचे सहकारी विलासराव भालेराव यांचा आज वाढदिवस या ठिकाणी साजरा होत आहे. या प्रसंगी मी Republican party of India Nashik जिल्ह्याच्या वतीनं, आपल्या सर्वांच्या वतीनं त्यांना लाख लाख शुभेच्छा देतो व नाशिक महानगरपालिकेचे नगरसेवक सन्माननीय संजय दादा अडांगळे यांना विनंती करतो का त्यांनी भालेराव साहेबांना शाल देऊन त्यांचं स्वागत करावं.